दुःखमुक्त महामानव तथागत सम्यक संबुद्धांना मी त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या कल्याणासाठी स्थापन केलेला पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माला सुद्धा अभिवादन करतो. तथागताच्या या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, त्या संघरत्नाला सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. बुद्ध, धम्म आणि संघ हे तीनही रत्न ज्यांच्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा नव्यानं मिळाले ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण रत्नांना त्रिवार अभिवादन करून आज पाचोरा नगरीमध्ये आहिरे बौद्ध परिवारामध्ये एकवीस तारखेला प्रवीण यांचा विवाह आहे आणि त्या निमित्तानं त्यांनी विवाहविधीच्या अगोदर असणारी परित्राण पाठ हा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी आयोजित केलेला आहे. विशेषतः तो प्रवीणसाठी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, आपण एक गोष्ट सातत्यानं लक्षात ठेवली पाहिजे की तुम्हाला आम्हाला सुखी व्हायचं आहे. या देशामधला किंवा कुठल्याच देशातला असा एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही की ज्याला सुख पाहिजे नाही आहे. तुम्ही कोणालाही विचारा, गरीब असेल, श्रीमंत असेल, झोपडीत राहणारा असेल, बंगल्यात राहणारा असेल, रोडवरती झोपणारा असेल, करोडो अरबो खरबो रुपयाचा मालक असेल, कुठल्याही व्यक्तीला जर आपण विचारलं की बाबा तुला काय पाहिजे, तर त्या प्रत्येकाचं एकच इच्छा आहे, त्या प्रत्येकाची एकच अभिलाषा आहे की आम्हाला सुख पाहिजे. I want happiness, आम्हाला सुख पाहिजे. आणि मग हे सुख कसं मिळेल किंवा हे सुख प्राप्त करण्यासाठी तुम्हाला आम्हाला काय प्रयत्न करावे लागतील, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तोच विचार सव्वीसशे वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्धांनी आपल्या प्रवचनांमध्ये सांगितलेला आहे. सुख हे दुसरं तिसरं कोणी तुम्हाला आणून देणार नाही. सुखाची जी परिभाषा तथागत सम्यक संबुद्धानं सांगितलेली आहे, जेव्हा तुम्ही सुखी आहात तेव्हा तुम्हाला कोणाचीही गरज नाही आहे, लक्षात घ्या. आणि जेव्हा तुम्ही दुखी आहात तेव्हा सारे लोक तुम्हाला जवळ पाहिजे. आई, वडील, बहीण, भाऊ, आत्या, मामा, काका, हां, हे सारे लोक तुम्हाला केव्हा जवळ पाहिजे? जेव्हा तुम्ही दुःखी आहात.
आपण नाही का सहज चर्चा करताना एकमेकांसोबत बोलत असतो, हा आता गरज पडली म्हणून फोन करू लागला, आता गरज पडली म्हणून फोन करू लागली, आणि सुखात तर नाही बोलत, है ना? असं म्हणतो ना आपण. जेव्हा मनाला असं वाटते की नाही आता आम्हाला कोणाची गरज नाही. बऱ्याच दिवसामध्ये अशी एखादी घटना घडल्यानंतर मग मात्र आम्हाला सगळेच जण जवळ पाहिजे. तथागत सम्यक संबुद्धांनी सव्वीसशे वर्षापूर्वी सुखाची व्याख्या सांगितलेली आहे. सुख म्हणजे काय? तर तुम्ही आम्ही ज्या पद्धतीने विचार करतो की छोट्या छोट्या इच्छांची पूर्तता म्हणजे सुख, है ना. माणसाच्या छोट्या छोट्या इच्छा असतात. कोणाला घर बांधायचं आहे, कोणाला गाडी घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, कोणाला सोनं नाणं करायचं आहे, कोणाला जमीन घ्यायची आहे, कोणाला प्लॉट घ्यायचा आहे, या छोट्या छोट्या इच्छा. बुद्धाने याला छोट्या छोट्या इच्छा सांगितलेल्या आहेत. बुद्धानं साऱ्यात महत्वाची इच्छा कोणती सांगितलेली आहे माहित आहे? तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की तुम्हाला आम्हाला आमच्या मनाचं चिंतन करून आमच्या मनाच्या गरजा आम्हाला पूर्ण करता आल्या पाहिजे आणि ती गरज आम्ही प्राथमिक स्वरूपात पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या वैवाहिक जीवनामध्ये जीवन जगत असताना अशा अनेक इच्छा आहेत की ज्या तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर सुद्धा पुन्हा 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 ते इच्छा निर्माण होत राहतात. आणि म्हणून इच्छांची पूर्तता न होणे हे बुद्धाने सव्वीसशे वर्षापूर्वी दुःख सांगितलेलं आहे. यम पिंचंग न लभ्यंती तंपी दुःखा, म्हणजे मानवी जीवनामध्ये इच्छांची पूर्तता न होणे हे दुःख आहे. त्याच्या उलट इच्छांची पूर्तता होणे हे सुख आहे. बरोबर आहे ना? म्हणजे एकीकडे काय आहे, इच्छांची पूर्तता न होणे हे दुःख आहे आणि एकीकडे इच्छांची पूर्तता होणे हे सुख आहे. किती सहज सोपं आहे हे तत्वज्ञान समजून घ्यायला. मग मग कोणत्या कोणत्या इच्छा पूर्ण करायच्या? तुम्ही आम्ही साऱ्यांनी एकच इच्छा पूर्ण केली पाहिजे की आमच्या मनाला आम्हाला ओळखता आलं पाहिजे. आमच्या मनात काय चाललेलं आहे, आमचं मन कसं विचार करू लागलेलं आहे. चांगला विचार केला तर वाढवा, मनामध्ये चांगला विचार आला तर वाढवा, वाईट विचार आला तर कमी करा. अशा पद्धतीनं आपण वारंवार आपल्या चित्ताची पस्सना केली पाहिजे. पस्सना म्हणजे बघणे, पालीचा शब्द आहे. चित्ताची पस्सना केली पाहिजे म्हणजे चित्ताला बघलं बघितलं पाहिजे, तपासलं पाहिजे, चेक केलं पाहिजे, है ना. आपण डॉक्टरकडे जातो ना, डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर फार हुशार असतात, ते सारं तुम्हाला विचारून घेतात. डोकं दुखते का? आपण म्हणतो हो. अच्छा. सर्दी झाली का? आपण म्हणतो हो. अच्छा. अंग गरम झालं का? आपण म्हणतो हो. अच्छा. थंडी वाजते का? आपण म्हणतो हो. मग डॉक्टर म्हणते नाही नाही तुम्हाला सर्दीमुळे होऊ लागलं म्हणते. पहिलं सगळं डॉक्टर विचारून घेऊ लागला आणि मग निष्कर्ष देऊ लागला.
बुद्ध विचारत नाहीत कोणाला, बुद्ध स्कॅन करतात. बुद्धाच्या समोर बसलेल्या लोकांना बुद्ध स्कॅन करायचे. स्कॅन करणे म्हणजे काय? तशी एक विद्या माणसाला प्राप्त होत असते. लोक कल्याणासाठी निघालेल्या व्यक्तीला आपल्या चित्ताचं दमन केल्यानंतर तशा पद्धतीनं तशी एक विद्या प्राप्त होत असते की लोकांच्या मनात काय चाललं. इथे आमच्या इच्छा आम्हाला पूर्ण करायच्या आहेत, आम्हाला मन आमचं इथे शांत करायचं आहे किंवा मनाच्या गरजा पूर्ण करून आम्हाला सुखाकडे जायचं आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, या सुखाला प्राप्त करण्यासाठी तथागत सव्वी तथागत सम्यक संबुद्धांनी सव्वीसशे वर्षापूर्वी काही मार्ग सांगितलेले आहेत. म्हणजे या सुखाच्या मार्गावर चालण्यासाठी तथागत सम्यक संबुद्ध सव्वीसशे वर्षापूर्वी काय मार्ग सांगतात. तथागत काय म्हणतात? तथागत म्हणतात की आम्ही साऱ्यात पहिले खंतीच्या सोवत सता, एक पालीचं सुत्त आहे ज्याला महामंगल सुत्त म्हटलेलं आहे. आणि हे महामंगल सुत्त केवळ आणि केवळ उपासकांच्यासाठी तथागत सम्यक संबुद्धांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अडतीस प्रकारचे मंगल बुद्धानं सांगितलेले आहेत. म्हणजे लग्न झालेल्या नवऱ्यानं, लग्न झालेल्या नवरीनं, पती पत्नीनं कसं जगावं, कसं वागावं यासाठी अडतीस प्रकारचे मंगल सांगितलेले आहेत. आता तेवढे मंगल सांगायला आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये, पण अतिशय महत्त्वाचं असलेलं त्यातलं एक मंगल किंवा त्यातलं एक बुद्ध सुभाषित आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, लग्न झाल्यानंतर लग्न या गोष्टीलाच जबाबदारी म्हटलेलं आहे. विवाह या गोष्टीला जबाबदारी म्हटलेलं आहे. लग्न झालं रे झालं की तुमचा परिवार वाढायला सुरुवात होते. परिवार वाढला, जबाबदाऱ्या वाढल्या ना. परिवार वाढला, जबाबदाऱ्या वाढल्या, आणि जबाबदाऱ्या वाढल्या की मग दुःखही वाढलं. बरोबर आहे? जबाबदाऱ्या वाढल्या की दुःखही वाढलं. बिचारा नवीन नवीन मुलगा असते, एक वर्ष दोन वर्ष त्याचे कसे निघून जातात समजत नाही. मग दोन वर्षानंतर त्याला प्रश्न पडतो की मायचं ऐकू का बायकोचं ऐकू, आहे ना, मायचं ऐकू का बायकोचं ऐकू. मग यातला मध्यम मार्ग बुद्धानं सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितला. बघा, तुमच्या संसाराला सुखी बनवण्यासाठी वर्षापूर्वी बुद्धांचा उपदेश आहे. असा जेव्हा प्रसंग निर्माण होतो की बायकोचं ऐकू का मायचं ऐकू, है ना, पत्नीचं ऐकू का आईचं ऐकू, असा प्रसंग उद्भवल्याबरोबर दोघांचं ऐकायचं नाही. याला मध्यम मार्ग सांगितलेला आहे. दोघीला भांडायचं नाही याचा अर्थ असा होत नाही प्रवीण. <laughs> दोघीचं ऐकायचं नाही याचा अर्थ असा आहे जे भल्याचं आहे ते करायचं.
तुमच्या भल्याचं, तुमच्या परिवाराच्या भल्याचं, तिच्या परिवाराच्या भल्याचं, दोघांच्याही परिवारामध्ये जास्तीत जास्त सुख ज्याच्यामुळे येईल त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि हे करत असताना नवीन जोडप्यानं काय करायला पाहिजे, अशा असंख्य गोष्टी आहेत. मग बुद्ध त्या नवीन नवरीला आलेल्या जबाबदाऱ्या सुद्धा सांगतात. बुद्ध काय म्हणतात माहित आहे नवीन नवरीला? तू तुझ्या सासरच्या घराची पहिली पायरी चढत असताना असं म्हणायचंय की पहिली पायरी चढत आहे, मी माझ्या वडिलांना भेटत आहे. दुसरी पायरी चढत, आता ती इथं नाही, ती औरंगाबादला आहे, है ना? पण तिला तुम्ही सांगा भेट झाल्यावर की आमचे भंतेजी असे म्हणाले होते की माझ्या घराची पहिली पायरी चढताना तुझ्या मनात असा विचार आला पाहिजे, पहिली पायरी चढत आहे, माझा वडील मला इथं भेटत आहे, सासरा. दुसरी पायरी चढत आहे, माझी आई मला इथे भेटत आहे, सासू. तिसरी पायरी चढत आहे, माझा भाऊ मला भेटत आहे, जेठ. चौथी पायरी चढत आहे, कोण भेटत आहे? माझी बहीण, जेठानी. हा मोठा जो असतो जेठच म्हणतात ना. आणि मग देर, ननन, भावजाया जे काही असतील ते. तर अशा पद्धतीनं जेव्हा ती आपल्या घरामध्ये येत आहे तर तिने तसे संकल्प घेऊन यायचे आहेत आणि तिच्या घरी जात असताना आपले संकल्प सुद्धा तसेच असले पाहिजे की मी सुद्धा तिच्या घराची पहिली पायरी चढत आहे, मी सुद्धा इथल्या माझ्या वडिलांना भेटत आहे, माझ्या आईला भेटत आहे, माझ्या बहिणीला भेटत आहे, माझ्या भावाला भेटत आहे. म्हणजेच तिकडले सारे नातेवाईक आणि इकडले सारे नातेवाईक या दोघांच्या मधला जो दुवा आहे पती आणि पत्नी म्हणून, तर या साऱ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या असतात आणि त्यानेच सुखाचे संसार होतात. सुखाचा संसार बनवण्यासाठी हजारो करोडो रुपयाची गरज लागत नाही, बरोबर आहे? हजारो करोडो रुपयाची काहीच गरज नाही सुखाचा संसार करण्यासाठी. लोक सुखाचा संसार करण्यासाठी फक्त पैशाच्या मागे पळतात. पैशाच्या मागे पळाल्यापेक्षा माणसानी माणसाचे मन जिंकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या घरातल्या साऱ्या लोकांचे जेव्हा आम्ही आमचे मन जिंकतो ना, मग कोणाला रुपये द्यायची गरज नाही, ना कोणाला आहेर द्यायची गरज नाही, ना कोणाला शेला द्यायची गरज नाही, ना कोणाला टोपी द्यायची गरज नाही, ना कोणाला साडी द्यायची गरज नाही, ना कोणाला भांडे द्यायची गरज नाही. है ना, लग्नांमध्ये रुसून बसतात लोक, माय आम्हाला साडीच दिली नाही. माणसंही म्हणतात बापा एवढं मोठं लग्न, सात आठ पदार्थ जेवायला केले होते आणि दहा रुपयाची टोपीच दिली नाही. आता बघा तुम्हाला अनुभव येतात लग्नांमध्ये, जिकडलं तिकडलं तसंच आहे. छोट्या छोट्या गोष्टीवरून लोक भांडणं काढतात, आहे ना.
छोट्या छोट्या गोष्टीवरून. पण या साऱ्या बाबींमध्ये जे धार्मिक लोक असतात ते बिचारे शांत राहतात. त्यांना समजतं की हे काय जास्त दिवस चालणार नाही, दोन चार दिवस हे विषय करतील आणि चौथ्या दिवशी ते त्यांच्या कामाला आणि आमच्या कामाला. पण ह्या साऱ्या गोष्टी करत असताना उपासक आणि उपासिकांनो, आम्ही तथागत सम्यक संबुद्धाचा सद्धम्म फार बारकाईनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बुद्धाचा सद्धम्म म्हणजे काय विचार आहे? विचार एक असा विचार की जो विचार तुम्हाला समजून घ्यायचा आहे, तुमच्या आजूबाजूवाल्यांना सांगायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की बाबा याच्यानुसार वागा, आचरण करा, जगा, आत्मसात करा, बघा फायदा होतो का नाही. जसं की महामंगल सुत्तामध्ये उपासक उपासिकांसाठी बुद्धाने दिलेला हा उपदेश तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, खंतीच सोवत सत्ता समनानंच दस्सनं कालेन धम्म साकच्छा एतं मंगलमुत्तमं. तुम्हाला सुखी व्हायचंय ना? नवीन लग्न होणाऱ्या मुलांना सुखी व्हायचं आहे ना? किंवा लग्न झाल्यानंतर आनंदी जीवन जगायचं आहे ना? मग आनंदी जीवन जगण्यासाठी फार अल्पशा पैशामध्ये लाखो करोडो अरबो खरबो रुपये लागत नाही, अजिबात नाही. फार म्हणजे तुम्ही जर विचार केला असेल, आता इथं या तीन आजी आहेत आपल्या समोर, या तीनही आजीला विचारा, का हो म्हणाव तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला सगळ्यात महाग साडी किती रुपयाची घेतली होती? त्या तिन्ही आजीला विचारायचं. ते बघा हसू लागल्या. म्हणजे याचा अर्थ कशा कशा परिस्थितीमध्ये त्यांनी जीवन काढले, परंतु त्या परिस्थितीमध्ये ते जगत असताना आणखी सुद्धा आपल्यापेक्षा ते टणक आहेत, मजबूत आहेत, है ना. पूर्वीचे लोक जास्त टेन्शन घेत नसत. पूर्वीच्या लोकांची ती मानसिकता जशी बनलेली होती तर सगळं त्यांना नैसर्गिक होतं. आता आम्हाला सगळं रासायनिक आहे, खायला पियाला वाचायला सगळं रासायनिक, आणि रासायनिक असल्यामुळे तशाच पद्धतीने आमच्या बुद्धीवर परिणाम पडलेला आहे. त्यांच्या बुद्ध्या आणखी कणखर आहेत. अशा काही लोकांना आम्ही गावात जाऊन भेटतो, खेड्यात जाऊन भेटतो की आजीला एक शब्द वाचता येत नाही, पण बाबासाहेबांचे पंधरा पंधरा वीस वीस गाणे पाठ आहेत, बरोबर आहे. आणि आताच्या मुलांना हा ट्युशन लावलंय, अमुक केलंय, तमुक केलंय, आणि तरी परीक्षेत काय बरोबर मार्क मिळत नाहीये. हे का होऊ लागलं? पिढी दर पिढी आम्ही आमच्या वास्तविक जीवनाला समजून घेऊ लागलो नाही. पिढी दर पिढी बुद्धाचा सद्धम्म आम्ही आत्मसात करू लागलो नाही पाहिजे तसा. पिढी दर पिढी तो संस्कार आम्ही एकमेकांना देऊ लागलो नाही. पिढी दर पिढी आम्हाला जे द्यायचं आहे तेच आम्ही देत नाही.
आम्हाला जे द्यायचंय तेच आम्ही देत नाही. आज आजकालची मुलं बघा, खातानाही मोबाईल पाहिजे त्यांना, झोपतानाही मोबाईल पाहिजे, कुठं कुठं मोबाईल नेतात त्यांचं त्यांनाच माहीत, लहान लहान मुलं सुद्धा आहे ना. म्हणजे या बाबतीमध्ये असं होऊ लागलं की आम्ही त्यांना अशा प्रकारचे यंत्र देऊ लागलो की तेच यंत्र त्यांच्या मेंदूवरती काम करू लागलेत. आणि मग दोन चार पाच वर्षानंतर आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय की नाही, आमचे पोरं सुधारायला पाहिजे, आमच्या मुलांनी अभ्यास करायला पाहिजे. नाही ना, ज्या वेळेत जे द्यायला पाहिजे ते तुम्ही देत नाहीत, मग चार पाच दहा वर्षानंतर तुम्ही अपेक्षा करताय ते मात्र चुकीचं आहे. आता हे बुद्धाचं तुम्हाला सांगू लागलो, बुद्धानं वेगळ्या भाषेमध्ये सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलं है ना. पण या कालामध्ये नवीन जोडप्याला तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेलं आहे की तुमचं नवीन लग्न झाल्यानंतर तुम्ही तुमच्या संसाराची सुरुवात करत असताना अडतीस प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यातल्या चार गोष्टी मी प्रवीणला सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं जीवन सुखी बनवण्यासाठी, त्याचं आणि त्याच्या पत्नीचं जीवन समृद्ध बनवण्यासाठी. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की क्षमाशील होणे सगळ्यात महत्वाचं आहे, है ना. म्हणजे खंतीच सोवत सत्ता याचा अर्थ आहे क्षमाशील होणे. साऱ्यांमध्ये हा गुण असला पाहिजे. शॉर्ट टेम्पर्ड आपण म्हणत नाही का, म्हणजे लोकांना आपण एखादा शब्द बोलला की लगेच त्यांना राग येते. हा, बाईमध्ये तो गुण असतो आणि माणसामध्ये गुण असतो, पण बाईत जास्त गुण तो आढळतो, लगेच राग येणे, बरोबर आहे. कारण बिचारी माणसापेक्षा जास्त काम बाईच करते आणि म्हणून त्याच बिचारीला जास्त राग येते आणि म्हणून बाईमध्ये हा गुण जास्त आढळते, माणसामध्ये हा गुण आहे. क्षमाशील असणे म्हणजेच छोट्या मोठ्या आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जरी का चुका झाल्या असतील त्याच्यावर दुर्लक्ष करा, पुन्हा पुन्हा त्याच चुका बाहेर काढू नका, पुन्हा पुन्हा तेच टोमणे त्याला मारू नका. तू असं केलं, तू तसं केलं, तू अमुक केलं, तू तमुक केलं, तू हे केलं, तू ते केलं, त्याच्यामुळे पुन्हा त्याची मानसिक अवस्था खराब होणार आहे. एकमेकांना समजून घेणे, एकमेकांच्या गरजा समजून घेणे, एकमेकांचे सुखदुःख समजून घेणे, एकमेकांच्या भावनांची कदर करणे, एकमेकांना आदर सन्मान देणे, लहान मोठ्यांची काळजी घेणे, म्हणजेच याचा अर्थ असा आहे क्षमाशील असणे. क्षमा करण्याचा भाव असला पाहिजे आणि तो राजाचा भाव आहे, तो लहान सहान लोकांचा भाव नाही आहे. क्षमा तेच करतात की जे धैर्यानं पछाडलेले असतात किंवा जिद्दीनं पछाडलेले असतात आणि जे ग्रेट असतात. सम्राट अशोकासारखी कनिष्कासारखे, राजा बिंबिसारखा बिंबिसारासारखे, राजा प्रसेनजितासारखे असेच लोक इतरांना क्षमा करत असतात. आणि म्हणून छोट्या मोठ्या आजूबाजूच्या लोकांच्या चुका लक्षात घेता आपण त्यांच्यामध्ये क्षमाशीलतेचा भाव आपापल्या मनामध्ये विकसित करण्याचा प्रयत्न करावा. विशेषतः क्षमाशीलता कशी असली पाहिजे? आता एकवीस तारखेनंतर आहिरे परिवारात एक नवीन मेंबर येत आहे, बरोबर आहे? आणि मग ती नवीन आलेली पोरगी तुमच्या घरात आठ दहा दिवसातच मिसळणार नाही. सासऱ्याचा स्वभाव ओळखून घेईल, सासूचा स्वभाव ओळखून घेईल, नवऱ्याचा स्वभाव ओळखून घेईल, जेठ जेठानी, ननंद भावजाई, देर या साऱ्यांचे स्वभाव तिला ओळखायला बरेच दिवस जातील. आणि मग त्या त्या पिरियडमध्ये, त्या कालावधीमध्ये तिच्याकडून असंख्य चुका होतील. नवीन सासर समजावून घेताना बघा, आठवा तुम्ही तुमचं लग्न झालेल्या बाया, त्यांनी आठवायचं की बाबा लग्न झाल्यानंतर आम्ही काय काय चुका केल्या होत्या. होतात त्या चुका, कधी मीठ जास्त पडते, कधी मीठ कमी पडते, कधी भांडे बरोबर धुतले जात नाहीत, कधी पाणी भरल्या जात नाही. या छोट्या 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 चुका असतात. आणि म्हणून साऱ्यांनी या चुकांकडे क्षमाशीलतेचा भाव ठेवायला पाहिजे. जर घरात सुखी आणि समाधानी वातावरण निर्माण करायचं असेल तर. आणि म्हणून बुद्धानं सांगितलेलं आहे, खंतीच सोवत सथा समनानंच दस्सनम. दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट आहे की श्रमणांचे दर्शन घेणे. श्रमण म्हणजे कोण? श्रमण म्हणजे बुद्धाचं काषाय वस्त्र ज्यांच्या अंगावरती आहे आणि जे काषाय वस्त्रधारी जनमानसात जाऊन लोकांना सद्धम्म सांगतात, चिवरधारी बौद्ध भिक्खू, त्यांचे दर्शन आपल्या परिवारात झाले पाहिजे आणि ते वारंवार झाले पाहिजे. नवीन लग्नावाल्यासाठीच नाही तर जुन्या लग्नावाल्यासाठी पण ते आहे की किमान, आता शक्य होत नाही तुम्हाला की आठा दिवसाला एकदा भिक्खू बोलवायला, किमान एक महिन्याला बोलवा, दोन महिन्याला बोलवा, सहा महिन्याला बोलवा, है ना. आणि असं जर आपण करत राहिलो तर आपल्या परिवारामध्ये धम्माचे संस्कार जतन केल्या जातील. आमचे बरेच लोक दहा वर्षातून एखाद्या वेळेस भंतीजीला बोलवतात आणि मग त्या बिचाऱ्यांना काहीच समजत नाही भंतीजी आल्यावर काय करायला पाहिजे, है ना? मग आम्ही त्या घरात गेले की त्यांचे लहान लहान लेकरं ह्या आम्हाला पाहून पळतात, जसं काही त्यांच्या घरात एखादं जनावर आलं, येतच नाहीत जवळ भंतीजी आले की, है ना. आपण आपल्या लहान लहान मुलांना हे संस्कार दिले पाहिजे. प्रवीण, तुमच्या येणाऱ्या बाळाला सुद्धा तुम्ही हे संस्कार दिले पाहिजे की हे आपले बुद्ध आहेत, हे आपले बाबासाहेब आहेत, दर्शन दिले पाहिजे आपल्या मुलांसाठी की जेणेकरून ती पिढी घडली पाहिजे. आणि म्हणून ही सारी पिढी घडवण्यासाठी आम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की समनानंच दर्शनं, श्रमणांचे दर्शन झाले पाहिजे.
आता श्रावस्ती अशी नगरी होती बुद्ध काळातली की त्या श्रावस्ती नगरीमध्ये लाखो भिक्खू राहायचे आणि त्या लाखो भिक्खूंना रोज श्रावस्तीचे लोक भोजनदान द्यायचे. म्हणजे असं म्हणतात की श्रावस्तीमध्ये असा एकही दिवस आला नाही की दहा हजारच्या वर बौद्ध भिक्खू तिथं नव्हते श्रावस्तीमध्ये. समजा एक पाचोरा शहर आहे तुमचं, या पाचोरा शहरामध्ये बुद्ध काळात किती लोक असायचे? दहा हजार बौद्ध भिक्खू. किती? दहा हजार. तर अशा पद्धतीनं त्यांचं रोजच श्रमणांचं दर्शन व्हायचं. श्रमणांचं दर्शन म्हणजे काय? दर्शन या अर्थाने फक्त आपण जाऊन असं पाया पडतो त्याला दर्शन म्हणत नाहीत बरं, है ना? म्हणजे असं करतो ना आपण, त्याला दर्शन म्हणत नाहीयेत. दर्शन याचा अर्थ काय? जाणणे. जाणायला वेळ लागते. दर्शन, दस्सन हा शब्द आहे पालीमध्ये, दस्सनंग, दर्शन घेणे. दर्शन घेणे याचा अर्थ आहे जाणणे. म्हणजे खरंच मुक्तीचा मार्ग आहे का? जाना. जाणायचं कसं? जाणायसाठी तुम्हाला डोळे बंद करावे लागतात. उघड्या डोळ्यानं जाणता येत नाही. त्याला पालीमध्ये, त्याला बौद्ध धर्मामध्ये अनापान सती म्हणतात. अनापान सतीचे अनंत अनंत फायदे आहेत आणि म्हणून आपण दर्शन करायला पाहिजे. त्या साऱ्या गोष्टी आपल्या मनामध्ये उतरण्यासाठी आपण सातत्यपूर्ण त्या सहवासामध्ये असणं याला दर्शन म्हटलेलं आहे. बुद्धानं पुढे सांगितलं, श्रमणांचे दर्शन घेणे आणि उचित वेळेवर धम्मचर्चा करणे. जेव्हा योग्य वेळेवर धम्मचर्चा होते, योग्य वेळ कोणती आहे धम्मचर्चेची? म्हणजे योग्य वेळ याचा अर्थ असा आहे की जेव्हा खरंच मन असं म्हणतोय की नाही काहीतरी ऐकायला पाहिजे, काहीतरी समजून घ्यायला पाहिजे, काहीतरी जाणून घ्यायला पाहिजे, शरीराची आणि मनाची तयारी असणे याला योग्य वेळ म्हटलेला आहे. आणि बऱ्याच वेळेस शरीराची तयारी असते, मनाची तयारी नसते. बऱ्याच वेळेस मनाची तयारी असते, शरीराची तयारी नसते. आणि जेव्हा शरीर आणि मन या दोघांची तयारी असते तेव्हा बुद्धाने त्याला योग्य वेळ म्हटलेला आहे. म्हणजेच झोप पूर्ण झाली योग्य वेळ, भूक पूर्ण झाली योग्य वेळ, तहान पूर्ण झाली योग्य वेळ, या साऱ्या गोष्टी करत असताना योग्य त्या वेळी धम्माची चर्चा करणे याला उत्तम मंगल म्हटलेलं आहे. योग्य त्या वेळी धम्माची चर्चा झाली पाहिजे, कारण धम्म तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी सुखाची खाण आहे आणि ही सुखाची खाण जतन करत असताना आम्हाला सर्वांना योग्य वेळी या धम्माची चर्चा करणं फार गरजेची आहे. आणि तथागत सम्यक संबुद्धांनी सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, उपासक आणि उपासिकांनो, हे खरं उत्तम मंगल आहे.
याच्यापेक्षा दुसरं उत्तम मंगल कोणतं नाही आहे. म्हणजेच नवीन लग्न झालेल्या, संसाराला सुरुवात करणाऱ्या दोघी मुला मुलींनी ह्या गोष्टी बारकाईनं लक्षात ठेवून आपल्या जीवनाला सुखी आणि समाधानी बनवण्याचा वारंवार प्रयत्न केला पाहिजे. यामध्ये आपल्या सगळ्यांचं मंगल आहे, यामध्ये आपल्या सगळ्या सर्व सर्वांचं कल्याण आहे. अशी साधुवादाची आणि मंगलमैत्रीची भावना आपल्या सर्वांप्रती या ठिकाणी आज व्यक्त करतो. आज पाचोरा नगरीमध्ये आहिरे बौद्ध परिवारामध्ये हा धम्मसंस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना एकवीस तारखेच्या विवाह विधीसाठी आम्ही खूप खूप मंगलमैत्री या ठिकाणी अर्पण करतो.